राष्ट्रकुल स्पर्धेत बीडचा कुस्तीपटू राहुल आवारेनं सुवर्णपदकाची कमाई केली. त्यानं सत्तावन्न किलो फ्री स्टाईल कुस्तीमध्ये सुवर्णपदक पटकावण्याची किमया साधली. अंतिम फेरीत त्यानं कॅनडाचा कुस्तीपटू स्टीवन ताक ताकाहाशीवर मात केली आहे. राहुलनं पंधरा सातनं मात करत आपला अंतिम फेरीचा सामना जिंकला. या राष्ट्रकुल स्पर्धेतील भारताचं कुस्तीमधलं हे पहिलं सुवर्णपदक ठरलंय. मराठमोळ्या राहुलनं भारतासाठी या सुवर्णपदकाची कमाई केली. तर बीडमधील पाटोदा तालुक्यातील चुंबळी फाटा तालमीत सुवर्णपदक विजेत्या राहुलच्या कामगिरीचा जल्लोष करण्यात आला. या तालमीत राहुलचे वडील वस्ताद म्हणून काम पाहतात. राहुलची आजची कामगिरी चांगली होण्यासाठी आणि त्याला सुवर्णपदक मिळण्यासाठी तालमीत शिवपिंडाचीही स्थापना करण्यात आली होती. ही जल्लोषाची दृश्य आपण पाहतोय बीडमधली. राहुलनं सुवर्णपदक पटकावल्यानंतर एकच जल्लोष या ठिकाणी करण्यात आला. या ठिकाणी राहुलचे वडील वस्ताद आहेत. बीडमधल्या पाटोदा तालुक्यातल्या चुंबळी फाटा तालमीमध्ये सुवर्णपदक विजेत्या राहुलच्या कामगिरीनंतर जल्लोष करण्यात आला. या तालमीमध्ये राहुलचे वडील वस्ताद म्हणून काम पाहतात. राहुलची आजची कामगिरी चांगली होण्यासाठी आणि त्याला सुवर्णपदक मिळवण्यासाठी तालमीत शिवपिंडीचीही स्थापना करण्यात आली होती. राहुल आवारेच्या कामगिरीबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत प्रशिक्षक काका पवार आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करूयात. पवार साहेब, ज्या वेळेला कळलं राहुलनं सुवर्ण पदक पटकावलंय, काय प्रतिक्रिया होती आपली?
प्रतिक्रिया म्हणजे आम्ही सर्व तालमीमध्ये टी व्ही आहे, त्या टी व्हीमध्ये आम्ही बघत बसलो होतो. ज्या वक्ताला मनात धाकधूक धाकधूक येत होती, खेळ आक्रमण चांगला केला आणि त्याच्यानंतर त्यांनी आक्रमण करत असताना थोडासा लूज पडल्यामुळं ते धोबी खाल्ली आणि चार पॉईंट गे एकदम गेल्यामुळं खूप आम्ही टेन्शनमध्ये आलो होतो सर्व मुलं की काय कसं होतं काय नाही. पण त्यांनी जी त्याची कुस्ती ती नंतर दाखवायला सुरुवात केली की अग्रेसिव्ह, त्या अग्रेसिव्हमध्ये त्यांनी कुस्ती केली तेव्हा ती एक नंबरला आणि बारा तेरा झिरो करून बारा सहानी कुस्ती ती जिंकली. जिंकल्याच्या नंतर इतका जोश केला पोरवाने की विचारायचा सोय नाही. आणि खरोखरच एक महाराष्ट्राला आणि एक देशाला गोल्ड मेडल पहिलं दिलं कुस्तीमध्ये ते राहुल आवारेने दिले. आणि त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्र एक देशाचा चांगला खेळाडू आणि सुशील कुमार यांनी पण आपल्या भारत देशाला गोल्ड दिलं.
हम्म. हां.
मेन महत्त्वाचं
पवार साहेब, ज्या पद्धतीने राहुल खेळतोय ते पाहता कशा पद्धतीने त्यांनी तयारी केली होती आणि त्याच्या खेळाची वैशिष्ट्य काय सांगाल?
त्याच्या त्याच्या खेळाची वैशिष्ट्य म्हणजे ती अग्रेसिव्ह आहे पहिल्यापासूनच आणि सहा महिन्यापासून त्याची तयारी चालू आहे.
हं.
ट्रायल झाल्यापासून त्याला एकही दिवस खाडा नाही.
हं.
चार चार तास प्रॅक्टिस त्याची घेण्याचे आणि सर्व कोच आमचे सर्व पैलवान त्याच्या पाठीशी उभा होते आणि कोणताही पैलवान त्याला पाहिजे ती पैलवान त्याला दिला प्रॅक्टिससाठी आणि त्याने ती प्रॅक्टिस मनापासनं एक त्याला सांगितलंच होतं की तुला ही भारत देशाचा आणि Commonwealth Games चं मेडल घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि सुदैवाने लेट मिळालं त्याला, का मिळालं, एक आता गेल्या ऑलिम्पिकमध्ये त्याचं जे त्याला चान्स न देता दुसऱ्या खेळाडूला दिल्यामुळं त्याच्यात आज त्यांनी ते पूर्ण भारत देशाला करून दाखवलं. आणि अशीच त्याला हुक आम्हाला त्याच्याकडून आशा आहे की पुढचं ट्वेंटी ट्वेंटीमध्ये जो ऑलिम्पिक येणार आहे त्या ऑलिम्पिकमध्ये आणि एशियन गेममध्ये त्याच्यात भारत देशाला आणि महाराष्ट्राला गोल्ड मेडल मिळवून देऊन त्याच्यात त्याच तयारीमध्ये आज आम्ही संपूर्ण पैलवान आणि आमच्या कोच सर्व त्याच्या आज पाठीशी उभा आहे.
तुम्ही सगळे त्याच्या पाठीशी उभे आहात, पण त्याचं एकंदरीत आपण कामगिरी तर बघतोच आहे, पण ज्या बीडमधल्या पाटोदा तालुक्यातल्या अगदी छोट्याशा गावातनं तो आलाय आणि त्यानंतर आज त्याने देशाचं नाव साता समुद्रापार उंचावलेलं आहे, ते सगळं पाहता त्याच्याबद्दल काय सांगाल? त्याच्या वडिलांबद्दल सुद्धा बोलायला गेलं तर त्यांनी आजची त्याची ही मॅच मोबाईलवर पाहिलेली आहे.
हा हा त्याच्या वडिलांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरोखर एक गरीब परिस्थितीमधनं निर्मिती पैलवान करायचं सोपं राहिलेलं नाही. त्यांनी ह्या नानाचा मोठा आज बारा चौदा पंधरा वर्ष झालं या तालमीमध्ये Pune मध्ये राहतो.
हं.
पहिला गोकुळ वस्ताद तालमीमध्ये होता, त्याच्यानंतर माझ्याकडे आला. मीही गोकुळ वस्तादला हरिश्चंद्र बिराजदार मामापाशी आम्ही दोघंही तयार झालो आणि आमच्या वस्तादाचं एकच स्वप्न होतं की की भारत देशाला कसं चांगल्या गेम असतील त्या गेममध्ये कसं मेडल देता येईल, तुम्ही त्या परिस्थितीमध्ये चाललं पाहिजे. आणि ती सुरूपासून आम्ही ते दोघंही मीही खेळत असताना तीच त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या प्रयत्नात होतो आणि माझ्यानेही स्वप्न पूर्ण झालं नाही आणि राहुलच्यानेही स्वप्न पूर्ण झालं नव्हतं गेल्या ऑलिम्पिकमध्ये.
हं.
पण आज सुदैवाने त्यांनी कॉमनवेल्थ गेम्समध्ये आमचं खूप दोघांचं स्वप्न पूर्ण अर्ध पूर्ण केलं.
हं.
ज्या दिवशी तो ऑलिम्पिकला जाईल त्या दिवशी आमचं पूर्ण स्वप्न होईल.
हं, हं. आता पुढची कामगिरी कशी असेल, पुढचं पुन्हा एकदा भारताला सुवर्णपदक जर मिळवून द्यायचं असेल तर कशा पद्धतीने राहुलकडनं तयारी करून घेतली जाणार आहे, काय काय मेहनत तुमच्याकडनं राहुलवर घेतली जाणार आहे?
मेहनत, त्याचा खाण्याचा खुराक आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आता मी महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन करतोय की पन्नास पन्नास लाख रुपये एक एक खेळाडूला जिंकणाऱ्याला दिलेत, पण न स्पोर्ट त्यांना कुठं जायचं, त्यांना ट्रेनिंगला जायचं असेल, अमेरिकेला जायचं असेल, रशियाला जायचं असेल, मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर लक्ष घालून जर आपणाला भारत देशाला जर मेडल पाहिजे असतील तर खरोखर त्यांच्यावर किरकोळ म्हणजे किरकोळ पोर आहेत आपले तर महाराष्ट्राचे किती मुलं निघतील असे आणि देशाचे. तर आपणाला जर भारत देशाला जर महाराष्ट्र ऑलिम्पिकमध्ये जर गोल्ड मेडल पाहिजे असेल तर असे हुडकून त्यांना कॉम्पिटिशन आपल्याकडे सुद्धा बोलवून त्यांची इथं पण प्रॅक्टिस घेऊ शकतात आणि बाहेर देशात सुद्धा पाठवू शकतात.
हं.
पण एक शासनाने एक गरीब घरचा कुटुंबातला पैलवान आपण आज सात समुद्राच्या पलीकडे जाऊन आपल्या भारत देशाला एक मेडल आणि महाराष्ट्राला मेडल देणं आणि एक छोट्याशा गावामधनं बीड जिल्ह्यामधनं येऊन आणि सर्व त्याचे आईवडील, एक भाऊ आहे त्याला आणि दोघंही पैलवान आहेत, तो बी पैलवान आहे, बारका चांगला खेळाडू आहे ती पण, पण दोघाला सांभाळायचं म्हणलं तर खूप अवघड आहे. आणि त्या अवघडीतनं त्यांनी तरीसुद्धा मात करून त्या परिस्थितीला आज देशाला भारत देशाला गोल्ड मेडल देऊन त्यांनी एक बहादुरकी आपल्या भारत देशाला दाखवलेली आहे.
हं, हं.
त्यांचं मी
अ, एशियन गेम्स आणि ऑलिम्पिकसाठी आता कशी तयारी करून घेतली जाणार आहे राहुलची?
आता महाराष्ट्र शासनाने घेतलेले आहेत ऑलिम्पिक ट्वेंटी ट्वेंटीपर्यंत त्यांनी ते मिशन ठेवलेलं आहे.
हं.
मी त्यांना तेच सुरूपासून महाराष्ट्र शासनाला करतोय की दहा पोरं सांभाळा, जे भारत देशाला मेडल देणार आहेत त्या दहाच मुलाला पैसे द्या आणि त्यांची तयारी फुल करून घ्या, परत अजून दुसऱ्या ऑलिम्पिकला वीस पोरं तयार करा. हे असं जर आपण स्टुडिओ ठेवलं महाराष्ट्र शासनाने तर आपले महाराष्ट्राचे पैलवान आणि खेळाडू, अनेक खेळाडू असतील तयार, महाराष्ट्राचे पैलवान अनेक खेळाडू आपल्या भारत देशाला आणि महाराष्ट्राला मेडल मिळवून देतील.
हं. हं, हं. अ, काका, पण अ, आपण त्याच्या एकंदरीत कामगिरीविषयी बोलतोय, अ, पुढे आता त्यांनी काय करायला हवं, त्याच्यासाठी कशी तयारी केली जाणार हे सुद्धा आपण बोलतोय. पण अ, राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदक मिळवायचंच हे निश्चित त्यांनी ध्येय ठरवलं असणार आहे, त्यासाठी कशा पद्धतीनं त्याच्याकडनं मेहनत करवून घेतली तुम्ही सगळ्यांनी?
सहा महिन्यापर्यंत मॅडम आम्ही खूप त्याची मेहनत म्हणजे एक त्याला एकच सांगितलं होतं, तुझ्या जीवनाचं एकच साध्य आहे ती आहे ती कॉमनवेल्थचं गोल्ड मेडल. सिल्वर घेऊन आला तर कोण विचारत नाही, जो जिंकतो तोच सिकंदर बनतो. तर त्याने त्याला एकच सांगितलं होतं, तर तुला सिकंदर बनायचं असेल तर महाराष्ट्राला आणि देशाला एक गोल्ड मेडल द्यावं लागेल, तेव्हा तू सिकंदर बनशील. ते आज त्यांनी खरोखर माझ्या शब्दाचं, आमच्या पैलवानांच्या संपूर्ण खेळाडूंचं त्याने एक सिकंदर आज आमच्या पैलवानांचा सिकंदर झाला आहे. त्याने एक भारत देशाला आणि एक महाराष्ट्राला गोल्ड मेडल मिळवून दिल्याबद्दल त्याचं सर्व महाराष्ट्राच्या आणि पुणेकरांचे, खरोखर मी पुणेकरांचे सर्वात जास्त पुणेकरांचे आभार मानतो की त्याला खूप आम्हाला उचलून धरले आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेने त्याच्या पाठीशी उभा राहावं, तसंच त्याला आशीर्वाद द्यावे ऑलिम्पिकसाठी, हीच मी.
अ, काका, आमच्याशी बोललात, राहुलनी कशी तयारी केली राष्ट्रकुल स्पर्धांसाठी ते सांगितलं आणि आता पुढच्या अ, उज्ज्वल भविष्यासाठी सुद्धा त्याच्याकडनं तुम्ही कशी तयारी करून घेणार आहात ते सुद्धा सांगितलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि राहुलकडनं इतकी छान कामगिरी करून घेतली त्याबद्दल तुमचेही खूप खूप अभिनंदन.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.